भक्त हो, स्वामींचे चरित्र म्हणजे चैतन्याचा झरा आहे. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृतातील सातव्या अध्यायाचे पठण करणार आहोत. हा अध्याय अत्यंत विशेष आहे, कारण यात स्वामींच्या अगाध लीलेचे वर्णन आहे. असे म्हणतात की या अध्यायाचे सलग 3 दिवस पारायण केल्यानंतर आपली मनातील कोणतीही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. त्यामुळे हा अध्याय नक्की ऐका. चला तर मग सुरू करूया अध्याय सातवा. श्री गणेशाय नमहा. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगहरणा, लोकपाला सर्वेशा. आपुल्या कृपे करून अल्पवर्णिले आपुले गुण, श्रोती द्यावे अवधान, श्रवणी सादर धरावा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थचरणी जयाची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणून यती परब्रह्म. वेदांत आवडे तयासी, श्रवण करती दिवसनिशी, हेरळादिक शास्त्रांसी वेतने देऊन ठेविले. त्यासमयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषणे वेदांतावरी करुणी लोका उपदेशिती. कैकांचे भ्रम दवडिले, परधर्मोपदेशका जिंकिले, कुमारवर्गीयांसी आणिले सन्मार्गावरी तयांनी. त्यांचे आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी, बहुत करुणी खटपटी बुवांसी शेवटी आणिले. नृपा आवडे वेदांत, बुवा त्यात पारंगत, भाषणे श्रोतयांचे चित्त आकर्षून घेती ते. रात्रंदिन नृप मंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती तेने अंतरी नृपती बहु सुखावे. अमृतानुभवादी ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात, कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते जे, त्यांचे करुणी विवरण संतोषित केले सर्वजण. तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी. ख्याती वाढली लोकात, स्तुती करीती जनसमस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होत असे. जे भक्तजनांचे माहेर, प्रत्यक्ष दत्ताचा अवतार, ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठ जन सांगाती कित्येक होते त्यावेळी. पाहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण, काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींसी. ब्रह्मपत्तदाकार काय केल्याने होय निर्धार, ऐसे ऐकुनी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करीती, पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकांसी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथोनी निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी, लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. परमेश्वर रूप म्हणता यती आणि करिता त्याची भक्ती, परी हा भ्रम तुम्हांप्रती पडला असे सत्यची. पाहुनी तुमचे अज्ञान, यांचे वाढले ढोंग पूर्ण, वेदशास्त्राधिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी, पातले आपुल्या स्वस्थानी, विकल्प पातला मानी, स्वामींसी तुच्छ मानिती. नित्यनियम सारोन ब्रह्मचारी करती शयन, जवळी पारशी दोघे जण, तेही निद्रिस्त जाहले.
निद्रा लागली बुवांसी, लोटली या काही निशी, एक स्वप्न तयांसी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य, महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडूनी उठले लवकरी, बोबडी पडली वैखरी, शब्द एक ना बोलवे. जवळी होते जे पारशी, जागृत आली तयांसी, त्यांनी धरुनी बुवांसी सावध केले त्यावेळी. हृदय धडाधडा उडू लागले, घर्मे शरीर झाले ओले. तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणोनी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त, म्हणती यात काय अर्थ, ऐसी स्वप्न कैक पडती. असो दुसऱ्या दिवशी बुवा आले स्वामींपाशी, पुसता मागील प्रश्नासी खदखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मपदी तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छित असे, तरी स्वप्नी देखोनी वृश्चिकांसी काय म्हणून भ्यालासी. जरी वृथा भय मानितोसी, मग ब्रह्मपद जाणती कैसे. ब्रह्मपदी तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट झेलणे, फुकट हाता न येची. बुवांप्रती पटली खून, धरिले तत्काळ स्वामी चरण, प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सद्गतीत. त्या समयापासून भक्ती जडली स्वामी चरणी, अहंकार गेला गळूनी, ब्रह्मपदा योग्य झाले. स्वामी चरित्र महासागर, त्यातून मुक्ते निवडून सुंदर, त्यांचा करुणी आहार अर्पी शंकरा विष्णू कवी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसृत भाविक भक्त सप्तमोध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.